दृष्टीने नाहीच होता कामा ना. ती खरं तर परफॉर्मन्सवरच व्हायला हवी.
फडणवीसांनी जेव्हा ही प्रतिक्रिया व्यक्त केली ना सर, तर दुसरीकडे त्यांनी असं पण एक म्हटलंय की Ajit Pawar जरी भाजपावरती टीका करत असले तरीही मी त्यांच्या विरोधात नाही बोलणार, म्हणजे मित्रांच्या विरोधात न बोलता केवळ विकासावर बोलण्याची भूमिका जशी फडणवीस यांनी घेतली आहे तशी ती इतरांनी घेणं हिताचं नाही आहे का?
हां, त्याच्यात काय असतं की कोणताही राजकीय पक्ष जो असतो ना, तो त्याची जी लोकसभेतली किंवा विधानसभेतली जी ताकद असते तिचा खरा जो बेस असतो ना तो स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये असतो आणि तिथे त्यांना ती ताकद स्वतःची दाखवून देणं अतिशय आवश्यक असतं.
हम्म, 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 हम्म.
आणि आता गेले नऊ वर्ष महाराष्ट्रात निवडणूक झाली नाही, म्हणजे तुम्ही बघा एक जवळपास पिढी उमेदीच्या उमेदवारांची एक पिढी मागे पडली. म्हणजे तेव्हा तो तीस वर्षाचा पस्तीस वर्षाचा जो उमेदवार असतो तो मागे पडला ना.
बरोबर.
तर आता सगळ्या पक्षांना आपापलं स्थान टिकवण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ताकद लावणं हे आवश्यक आहे आणि त्याप्रमाणे Ajit Pawar लावतायत. मला असं वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या निमित्ताने जे प्रचार होतात त्याच्याकडे थोडंसं कमी गांभीर्याने बघितलं पाहिजे. आपण जर बघितलं तर आप मुंबईमध्ये किंवा ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे आणि भाजप जरी एकत्र असले तरी अनेक ठिकाणी तसे ते नाही आहेत, म्हणजे पुण्यात एकत्र नाही आहेत.
नाही आहेत. म्हणजे ही निवडणुकी एकूण कार्यकर्त्यांना बळ देणं आणि तिथे पाया भक्कम करणं पक्षाचा.
त्यामुळे ही निवडणूक हां ही निवडणूक थोडीशी हा थोडीशी खेळीमेळीने लढायची ही निवडणूक, आपापली ताकद आजमवायची, जोखायची आणि या ताकदीवरती पुढच्या विधानसभेचं जे गणित असतं ते अवलंबून असतं.
हम्म, हम्म. आज एक काँग्रेसचं पण निरीक्षण आपण पाहायला पाहिजे की या निवडणुकीमध्ये मुंबई